नमस्ते. Sri Paramjyothi कल्कींचा आजचा चमत्कार बघूयात. मी कुमार, चित्तूर जिल्ह्यात रामकुप्पमच्या गोविंदपल्ली येथे राहतो. व्यवसायाने मी बस कंडक्टर आहे. माझ्या कामात मला खूप मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागले व त्यामुळे मी खूप निराश झालो. एक भक्त माझ्याकडे आले व माझ्या परिवाराला सत्यलोकला पवित्र गोल्डन रॉककडे घेऊन गेले. तिथे भक्त वरदीक्षामाला घालत असलेले आम्ही बघितले. त्यांच्याकडून आम्हाला चमत्कारांचे कितीतरी अनुभव ऐकायला मिळाले. मी त्याच दिवशी श्री भगवानांना प्रार्थना केली व वरदीक्षामाला घातली. एका महिन्यातच माझ्या आयुष्यात झालेला प्रचंड बदल मी बघितला. माझ्या समस्यांचे निरसन झाले व आता शांत चित्ताने मी माझी नोकरी करू शकत आहे. माझ्या सहकारी मित्राने देखील वरदीक्षामाला घातल्यानंतर महान भौतिक चमत्कार अनुभवला. कामावर असताना गोविंदपल्ली बसमार्गावर त्याला असा एक प्रवासी भेटला ज्याने राजूपेटाचे तिकीट काढले होते. या माणसाच्या चेहऱ्यावर तेज झळकत होते, ज्याचे बसमध्ये खरोखर एक तेजोमय वलय पसरले होते. मधल्या एका बस स्टँडवर माझा मित्र व बस कंडक्टर पटकन चहा पिण्यासाठी खाली उतरले. परत जेव्हा ते बसमध्ये चढले तेव्हा माझ्या मित्राला ते सद्गृहस्थ कुठेच दिसत नव्हते. त्याने त्यांना सगळीकडे शोधले, पण ते सापडले नाहीत. एक दिवस माझा मित्र त्याच्या परिवारासह सत्यलोकला गेला. तिथे त्याने आयुष्यात प्रथमच श्रीमूर्ती बघितली आणि तो अवाक झाला. तेजोमय वलय असलेले सद्गृहस्थ दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात श्री भगवान होते. कृतज्ञता व आनंदाच्या भावनेने माझ्या मित्राच्या डोळ्यात अश्रू आले. तेव्हापासून त्याचा हा अविश्वसनीय अनुभव तो प्रत्येकाला सांगत असतो. जय बोलो चमत्कार प्रदाता भगवती भगवान की जय.